कोकणात कृषी विद्यापीठाची लाखी बाग संकल्पना राबवण्यात आली. या अंतर्गत बागायतदारांनी नारळाच्या बागेत जायफळ, लवंग, दालचिनी, तमालपत्र, काळी मिरी अशी मसाला पिकांची लागवड केली आहे. त्यातून एक एकर जागेत लाखो रुपयांचं उत्पन्न मिळतंय.
तुम्ही मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या.
तर या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
मध्ये काय काय उपयोग करता वरचं टरफल?
कोकणातील शेतकऱ्यांनी आंतरपिकं जी नारळी पोफळीच्या बागांमध्ये घेतली जातात त्यामध्ये बदल केलेला आहे आणि त्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, बागायतदार आहेत उदय बापट. अ, सर, काय सांगाल, कशा पद्धतीने हा कोकणातल्या शेतकऱ्यांनी आंतरपिकांमध्ये बदल केलेला आहे?
मुळामध्ये कोकणामध्ये सुरुवातीला जी आंतरपिकं होती त्याच्यामध्ये फणस, जाम, रामफळ वगैरे अशा प्रकारची फळं ही आंतरपिकं म्हणून थोड्याफार प्रमाणात घेतली जात असत. त्याच्यामध्ये केळी ही थोड्याफार प्रमाणात घेतली जात असत, परंतु ह्या पिकांपासून फार मोठं उत्पन्न शेतकऱ्याला मिळत नसे. त्यामुळे कोकण कृषी विद्यापीठाने लाखीबाग ही संकल्पना ज्यावेळेस आणली त्यावेळेस कोकणातल्या शेतकऱ्यांनी मसाल्याची मोठ्या प्रमाणावर मसाला पिकांची लागवड केली आणि त्या पिकांमधून शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारे अर्थप्राप्ती व्हावी लागली आणि ही कोकण कृषी विद्यापीठाची एक महत्त्वाची देणगी असं म्हणायला हरकत नाही.
अ, साधारण कुठली कुठली पिकं यामध्ये घेतली जातात आणि अ, त्यातून उत्पन्न कशा पद्धतीचं मिळतं?
ह्याच्यामध्ये जायफळ, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र अशी ही मुख्य पिकं लाखीबाग संकल्पनेमध्ये घेतली जातात. जायफळाच्या एका झाडापासनं पंधरा ते वीस हजार रुपये उत्पन्न मिळू शकतं, तर एका काळी मिरीच्या झाडापासून साधारणपणे अडीचशे ते पाचशे रुपये एवढं उत्पन्न काळी मिरीच्या झाडापासून बनवू मिळू शकतं.
शेतकऱ्यांनी जे नारळी पोफळीच्या बागांमध्ये जे आंतरपिकांमध्ये जो बदल केलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नामध्ये मोठी वाढ झालेली आहे. प्रफुल्ल पवार, zee चोवीस तास, रायगड.
Zee चोवीस तास.